ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आहोत महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी आणि येथील भाजीपाला संशोधन प्रकल्पामध्ये मी सध्या आहे. राज्यामध्ये रब्बी हंगामाला सुरुवात होतीये आणि या पार्श्वभूमीवर बरेच शेतकरी बांधव कांदा लागवडीची तयारी आपल्या शेतामध्ये करतायत. खरं तर रब्बी हंगामात लागवड केलेला कांदा हा शेतकरी बांधवांना एकरी जास्त उत्पादन मिळवून देणारा आणि साठवणुकीसाठी अतिशय चांगला म्हणून समजला जातो. आज आपण या विषयाला अनुसरून चर्चा करतोय. तत्पूर्वी पाहूयात एक ध्वनी चित्रफीत.
कोणतीही भजी आणि त्यात कांदा भजी म्हटलं की तोंडाला पाणी न सुटणारी व्यक्ती विरळाच. असा हा आहारामध्ये महत्त्वाचा असणारा कांदा नक्कीच भाव खाऊन जातो. महत्त्वाच्या असणाऱ्या या कांद्याची लागवड म्हणूनच महत्त्वाची आणि या कांदा लागवडीसाठी योग्य हंगाम निवडणंही महत्त्वाचं. कांदा लागवडीमध्ये रब्बी हंगामाला जास्त महत्त्व दिलं जातं, कारण त्यात उत्पादन आणि साठवण क्षमता उत्तम असते. जवळपास 60% जास्त कांदा लागवड या हंगामात केली जाते. परंतु ही लागवड करत असताना पाण्याचा उत्तम निचरा होणारी मध्यम ते काळी जमीन आवश्यक असते. त्याचप्रमाणे वाणाची योग्य निवडही तितकीच आवश्यक असते. कांद्याची साठवणूक योग्य प्रकारे करावी लागते, परंतु फक्त साठवणूकच नाही तर लागवडीपासून काढणीपर्यंत आणि काढणीपश्चातही योग्य ती काळजी आणि व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं असतं. खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, बुरशीनाशकांचा योग्य तो वापर या सगळ्याच गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. करपासारखा रोग किंवा फुलकिडे यामुळे पिकांचं नुकसान होऊ शकतं. म्हणूनच योग्य ती काळजी घेणं, उदाहरणार्थ चिकट सापळे लावणं, दशपर्णी अर्क फवारणं वगैरेंसारख्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. या सगळ्याविषयी विस्तृत माहिती दिली ती म्हणजे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील उद्यानविद्या विभागात प्रमुख म्हणून कार्यरत असलेले तसेच भाजीपाला संशोधन केंद्रात वरिष्ठ भाजीपाला पैदासकार म्हणून कार्यरत असलेले भरत पाटील यांनी.
शेतकरी बंधू भगिनींना ध्वनिचित्रफीत पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलंच असेल आणि याच विषयाला अनुसरून आपण चर्चा करतोय. आपल्यासोबत आहेत तज्ज्ञ म्हणून डॉक्टर भरत पाटील सर. सर नमस्ते, कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर भरत पाटील सरांची ओळख मी आपल्याला करून देतो. ते महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी उद्यान विद्या विभागामध्ये प्रमुख या पदावर कार्यरत आहेत. त्याचबरोबर भाजीपाला संशोधन प्रकल्पामध्ये ते वरिष्ठ भाजीपाला पैदासकार म्हणून सुद्धा कार्यरत आहेत. या अनुषंगाने सर कार्यक्रमात मार्गदर्शन करतील. आपण चर्चेला सुरुवात करूया. रब्बी हंगामातील जो कांदा आहे त्याच्यासाठी जमीन कशा पद्धतीची असायला पाहिजे आणि सुधारित वाणांची निवड कशी करायची?
कांदा पिकाच्या दृष्टिकोन जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे योग्य जमिनीची निवड. कारण कांदा पिकाची लागवड जी आहे जमिनीच्या वरच्या 15 सेंटीमीटरच्या थरामध्ये होत असते आणि कांदा पोषण हे त्या थरामध्ये होत असल्यामुळं जमिनीची निवड करणं अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
बरोबर.
आणि त्यासाठी जमिनीची निवड करत असताना या जमिनीचा सामू हा 7 ते 8 आहे, उत्तम निचऱ्याची जमीन आहे, जिथं पाणथळ नाही किंवा जिथं पाणी साचत नाही, या जमिनीचा सामू 7 ते 8 आहे आणि जे कसदार जमीन आहे की जेणेकरून मध्यम ते हलकी जमीन, परंतु अति काळ्या चिकन प्रकारच्या जमिनी ह्या कांदा पिकासाठी लागवडीसाठी निवडू नये. दुसरा जो आपण प्रश्न विचारला की कांदा पिकामध्ये ज्या सुधारित जाती आहेत, तर आता रब्बी हंगामातील ज्या कांदा पिकाची आपण जाती निवडतो त्या प्रामुख्याने साठवणुकीसाठी चांगल्या असतात. आणि बरेचसे शेतकरी बांधवाचा प्रश्न असा निर्माण होतो की खरीप हंगामातल्या जातीचं बियाणं राहिलं तर ते रब्बी हंगामातल्या कांदा पीक लागवडीसाठी वापरत असतात, पण हे चुकीचं आहे. म्हणून कांदा पिकासाठी जातीची निवड करणं आणि त्यातल्या त्यात रब्बी हंगामासाठी ज्या शिफारस केलेल्या जाती आहेत त्या जातीची निवड करणं गरजेचं आहे. आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये रब्बी हंगामासाठी N2-4-1 ही एक जात विकसित केलेली आहे.
बरं.
त्याचबरोबर गतवर्षी फुले स्वामी या नावाची जात आपण विकसित केलेली आहे. त्याचप्रमाणे जे राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्र जे राजगुरुनगर आहे इथून भीमा किरण आहे, भीमा शक्ती आहे आणि त्याचबरोबर NHRDF Nashik इथून ॲग्रीफाउंड लाईटरेट अशा विविध प्रकारच्या रब्बी हंगामासाठी येणाऱ्या जाती शिफारस केलेल्या आहे. त्याचप्रमाणे आज काही खाजगी कंपनीमध्ये सुद्धा सुधारित वाण विकसित केलेले आहे. त्यामध्ये की फक्त शेतकरी बांधवांना एवढीच एक विनंती आहे की ह्या जातीची निवड करत असताना खाजगी कंपनीमध्ये त्या पाकिटावरती रब्बी हंगामासाठी जर शिफारस केली असेल तर अशा जातींची लागवड आपण शेतकरी बांधवांनी रब्बी हंगामात करावी.
सर, आपण वाणांची निवड कशी करायची हे आता आपण सांगितलं, पण लागवड करण्यासाठी ज्या दोन पद्धती आहेत, एक तर मशीनच्या द्वारे आपण लागवड करू शकतो किंवा रोपांच्या द्वारे.
तर यापैकी कोणती पद्धत सुलभ ठरणार आहे?
शेतकऱ्यांचा कल हा कमी खर्चामध्ये लागवड जास्त क्षेत्रावरती होणं हा महत्त्वाचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांचा कल जो आहे की मशनीच्या साहाय्यानं रोपांची लागवड करणं आणि बी पेरून लागवड करणं. कारण काय झालं की सध्याच्या काळामध्ये मजूर मिळत नाहीत लागवडीसाठी आणि लागवडीचा खर्च वाढतो, म्हणून शेतकरी बांधव हे मशिनरीच्या साहाय्यानं बियाची पेरणी करतात. परंतु ते केलं तर योग्य आहे, काही वाईट नाही, कारण त्यामध्ये ह्या मशिनी आता अशा अद्ययावत झालेल्या आहेत की 2 ओळीमध्ये आणि 2 रोपामध्ये योग्य अंतर ठेवलं जातं आणि कांद्याचं पोषण चांगलं होतं. परंतु पूर्वापार पद्धतीपासून जर पाहिलं तर कांद्याचं रोपं तयार करून सुद्धा अनेक शेतकरी बांधव हे कांदा पिकाची लागवड सध्या करत आहेत. शेतकरी बांधवांनी दोन्हीपैकी म्हणजे कांद्याची रोपं तयार करून आपल्याला ट्रान्सप्लांटिंगच्या मदतीनं सुद्धा आपल्याला कांदा पिकाची लागवड करता येते. त्याप्रमाणे जर मशिनरीच्या साहाय्यानं बियाची पेरणी किंवा ट्रान्सप्लांटच्या साहाय्यानं कांदा पिकाची लागवड अशा प्रकारचं आपल्याकडं दोन्ही प्रकारचे ऑप्शन आपल्याकडं हातात आहेत.
बरोबर. म्हणजे परिस्थितीनुसार शेतकरी बांधवांनी एकतर बियाणांचा वापर करून किंवा रोपांचा वापर करून लागवड करणं योग्य ठरणार आहे. आता कांदा पिकामध्ये आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे रोपवाटिकेची निर्मिती करणं आणि ही रोपवाटिका सशक्त असेल तर कांदा पीक चांगलं येऊ शकतं. तर कांदा पिकासाठी रोपवाटिका निर्माण करताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
कांदा पिकासाठी रोपवाटिकेचं महत्त्व अतिशय अनन्यसाधारण आहे. तसं पाहिलं तर अनेक शेतकरी बांधव काय करत असतात की कांद्याची रोपवाटिका तयार करत असताना बियाची विस्कटणी करतात, बिया पेरणी करतात किंवा त्यामध्ये वाफा न तयार करता विस्कटून केल्यामुळं त्या ठिकाणी रोपांचं अतोनात नुकसान होत असतं. म्हणून कांदा पिकाची रोपवाटिका तयार करत असताना नेहमी शेतकरी बांधवांनी उंच गादी वाफ्याचा वापर केला पाहिजे आणि त्या गादी वाफ्यावरती आपण पेरणी केली पाहिजे. त्याचा उद्देश असा आहे की जर सपाट वाफ्यावरती जर आपण या बियाची पेरणी केली तर पाणी साचून रोपाची मर होते, बऱ्याच वेळा तणाचा प्रादुर्भाव होतो. हे टाळण्यासाठी आपल्याला रोपवाटिकेमध्ये बियाची पेरणी करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी साधारणतः 2 मीटर रुंद आणि 3 ते 5 मीटर लांब असा गादीवाफा तयार करून त्यामध्ये आपण पातळ बियाणाची पेरणी करावी आणि बियाणे पेरणी करत असताना शक्यतो ते बियाणे अतिखोलवर जाणार नाही, कारण अतिखोलवर जर बियाणं पडलं तर उगवण शक्ती कमी होते. म्हणून साधारणतः 3 ते 5 सेंटीमीटर खोलीवरतीच बियाणाची पेरणी करावी आणि तदनंतर मग त्याला जे काही पाणी व्यवस्थापन आहे त्या गरजेप्रमाणे पाणी रोपवाटिकेला द्यावं.
रोपवाटिका निर्माण करताना काय काळजी घ्यायला पाहिजे याविषयीच्या प्रमुख बाबी आपण सांगितल्या. आता आपण काही वेळापूर्वी उल्लेख केला की कांदा पिकाची लागवड करताना बियाणांचा वापर करून पण आपण लागवड करू शकतो.
तर बियाणांचा वापर करून लागवड करताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
कांदा पिकासाठी आपण बियापासून रोपं तयार करत असतो आणि अनेक शेतकरी बांधव काय करतात की बियाणं जे आपण बाजारातून घेतलेलं आहे त्याला बीज प्रक्रिया न करता त्या बियाण्याची पेरणी करतात. पण तसं करणं योग्य नाही, कारण बऱ्याच वेळा बीज प्रक्रिया न केल्या तर आपल्याला उगवण शक्ती कमी मिळते किंवा त्यावरती जमिनीमध्ये रोगकिडीचा प्रादुर्भाव जाणवू शकतो. म्हणून बीज प्रक्रिया करणं अतिशय गरजेचं आहे. आणि कांदाच्या बियाला ज्या दोन्ही पद्धत, रासायनिक पद्धतीनं आणि जैविक पद्धतीनं आपल्याला बीज प्रक्रिया करता येते. त्यामध्ये रासायनिकमध्ये कॅप्टन किंवा जे थायरम आहे 3 ग्रॅम प्रति किलो बियाणाला चोळायचं. आणि दुसरी जी जैविक पद्धत आहे त्यामध्ये ॲझोस्पिरिलम आहे, ट्रायकोडर्मा आहे किंवा जे आपलं आता गेल्या 3 ते 4 महिन्यापूर्वी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने फुले सुपर बायोमिक्स हे जे जैविक बुरशीनाशक आहे तर याचीसुद्धा आपल्याला बीज प्रक्रिया करून मगच आपण ते शेतकरी बांधवांनी असं बियाणं आपल्याला रोपवाटिका तयार करण्यासाठी वापरावं.
आमची माती आमची माणसं.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी 11:30 आणि सायंकाळी 4 वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
जगण्याचे हे मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
आमची माती आमची माणसं.
सर, बऱ्याच वेळा शेतकरी बांधवांना कांद्या पिकामध्ये जे तणनाशक फवारावं लागतं त्याविषयी बराच संभ्रम असतो आणि या तणांवरती नियंत्रण करण्यासाठी त्यांची धडपड असते, तर त्यासाठी योग्य ते तणनाशक कोणतं आहे, ते कोणतं वापरावं?
हां, कांदा पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भेडसावणारा प्रश्न म्हणजे तणाचा प्रादुर्भाव आणि तणाचा प्रादुर्भाव झाल्यामुळं आपल्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं आणि ते टाळण्यासाठी शेतकरी बांधव हे की सध्याच्या काळामध्ये मजुराचा तुटवडा असल्यामुळं किंवा अपुरा मजुरांचा पुरवठा असल्यामुळं की रासायनिक तणनाशकाचा वापर करतात. परंतु या ठिकाणी की रोपं हे अतिशय नाजूक असतात आणि अशा नाजूक अवस्थेमध्ये की सुरुवातीच्या काळामध्ये तणनाशकाचा वापर करणं हे धोकादायक ठरू शकतं. म्हणून शेतकरी बांधवांनी शक्यतो सुरुवातीच्या काळामध्ये बियाणं पेरल्यानंतर कमीत कमी 3 आठवडे ते 1 महिना तणनाशकाचा वापर करू नये.
बर.
सुरुवातीला जे काही गवत असेल ते थोडंसं खुरपणीच्या साहाय्याने काढून घ्यावं आणि तदनंतर मग आपल्याला त्या रोपवाटिकेमध्ये आपल्याला तणाचा प्रादुर्भाव दिसल्यास पेंडॅमेथिलिन किंवा जे गोल हे तणनाशक आहे या तणनाशकाची जी शिफारस केलेली मात्रा आहे, गोल या तणनाशकाची मात्रा 1.5 मिली प्रति ml आणि पेंडियामेथिलिन किंवा स्टॉम्प या नावानं बाजारामध्ये उपलब्ध आहे, त्याचे 2 मिली प्रति ml milli per litre water याप्रमाणे जर आपण फवारणी केली, तणाचा प्रादुर्भाव आहे तो बंदोबस्त करण्यास आपल्याला मदत होते.
बऱ्याच वेळा असं होतं, कांदा पिकामध्ये आपण रोपवाटिका जी निर्माण केलेली आहे, या रोपवाटिकेच्या अवस्थेमध्येच कांदा पिकाची रोपं आहेत ती पिवळी पडतात. यासाठी शेतकरी बांधवांनी काय उपाययोजना करायला पाहिजे?
शेतकरी बांधवांना असं वाटतं की सुरुवातीच्या काळामध्ये उगवण झाल्यानंतर एक 10 ते 12 सेंटीमीटर झाल्यानंतर रोपं ही पिवळी पडतात. अशा वेळी मात्र शेतकरी बांधवांनी काय करायचं की अगदी अल्प प्रमाणामध्ये रासायनिक खतं वापरायची, प्रति वाफ्यामध्ये 50 ग्रॅम. त्याचबरोबर त्यामध्ये ट्रायकोडर्मा जे आहे त्याचे आपल्याला आळवणी करायची आहे. आणि दुसरं जे आपण आता मी सांगितलं की महात्मा फुले कृषी विद्यापीठाने फुले सुपर बायोमिक्स हे जे 11 ते 12 प्रकारच्या ज्या जीवाणू आणि बुरशींची जी कन्सॉर्शिया तयार केलेलं आहे त्याचं जर आपण आळवणी आणि फवारणी केली तर आपल्याला त्या ठिकाणी जे आपली रोपं पिवळी पडतात त्याचा आपल्याला बंदोबस्त होतो. त्याचप्रमाणे जर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला काही रब्बी हंगामामध्ये वातावरण थंड असतं, अशा वेळी आपल्याला त्या ठिकाणी दव पडल्यामुळं सुद्धा त्या ठिकाणी करपा किंवा तुडतुड या फुलकिडीचा सुद्धा प्रादुर्भाव जाणवू शकतो. तर अशा वेळी आपण बाविस्टीन या बुरशीनाशकाचा आणि रिजंट या तणनाशक या कीटकनाशकाचा जर आपण वापर केला आणि ते जर फवारणी केली तर जे पिवळी रोपं पडतात त्याचं आपल्याला नियंत्रण करता येतं आणि अशा प्रकारे जोमदार रोपं आपल्याला रोपवाटिकेतून उपलब्ध होऊ शकतात.
रोपवाटिका निर्माण करणं हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि याविषयी अतिशय उपयुक्त माहिती आपण सर देताय. आता शेतकरी बांधवांना महत्त्वाची बाब म्हणजे की या रोपवाटिकेमध्ये जी रोपं आहेत ती लागवडीसाठी परिपक्व आहेत, तयार झाली आहेत, हे ओळखण्यासाठी काय चिन्ह आहेत आणि लागवडीपूर्वी काय काळजी घ्यायला पाहिजे या रोपांची?
रोपवाटिकेमध्ये रोपं तयार कशी झाली हे ओळखण्याचा एक साधा उपाय म्हणजे की बियाणाची पेरणी केल्यानंतर सर्वसाधारणपणे 2 महिने किंवा 8 आठवड्यामध्ये रोपं हे लागवडीसाठी तयार होत असतात. परंतु अनेक शेतकऱ्यांना असं वाटत असतं की रोपं उंचीची झाली म्हणजे ते लागवडीला योग्य झाली असं नाही. बऱ्याच वेळा जर शेतकरी बांधवांनी रोपवाटिकेमध्ये नत्रयुक्त खताचा किंवा युरियासारख्या खताचा जर जास्त प्रमाणात वापर केला असेल त्यांनी रोपाची उंची वाढते, परंतु त्या ठिकाणी रोपाच्या ज्या मुळांच्या गाठी आहेत त्या मात्र तयार झालेल्या नसतात, परंतु अशी रोपं लागवडीसाठी योग्य नसतात. म्हणून सर्वसाधारणपणे की जर त्या रोपांना हरभऱ्याच्या आकाराची जर गाठ तयार झाला असेल आणि अशीच रोपं साधारणपणे 7 ते 8 पानं असणारी आणि साधारणतः 12 ते 15 सेंटीमीटर उंच असणारी रोपं तयार झाल्यानंतर की आपण समजावं की अशा प्रकारची रोपं जी आहेत की कांदा पिकामध्ये लागवडीला योग्य आहेत आणि लागवडीसाठी तयार झाली आहेत.
बरोबर, म्हणजे फक्त रोप उंच वाढल्यानंतरच ते परिपक्व आहे असा जो समज आहे शेतकरी बांधवांचा तो चुकीचा आहे. रोप परिपक्व झाल्यानंतरच त्याची लागवड करणं हे उचित ठरणार आहे.
तर कांदा पिकाची आपल्याला लागवड करायची झाली तर सुधारित अशा कोणत्या पद्धती आहेत ज्याचा अवलंब शेतकरी बांधव या पिकासाठी करू शकतात, जेणेकरून कांदा पीक चांगल्या प्रकारे पोसलं जाईल?
आता कांदा पिकामध्ये जर पाहिलं तर पारंपरिक पद्धतीमध्ये आपण सपाट वाफा आणि सरीवरंबा या पद्धतीचा वापर करतो. पण अलीकडच्या काळामध्ये की कांदा पिकाची लागवड जी आहे ते रुंद गादी वाफा या पद्धतीनं करतात आणि त्यामध्ये कांद्याचं पोषण चांगलं होतं. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये की शेतकरी बांधवांनी की कांदा पिकाची लागवड जी आहे ते रुंद गादा वाफावर जर केले तर त्या ठिकाणी आपल्याला त्या पोषण चांगलं होतं आणि उत्पादनसुद्धा त्यापासून आपल्याला चांगलं मिळू शकतं.
बरोबर. साधारण या पद्धतींचा जर आपण वापर केला सर, तर आपल्याला असं लक्षात येत आहे की कांदा पीक लागवड केल्यानंतर ते चांगल्या प्रकारे पोसलं जाईल, आपल्याला एकरी चांगलं उत्पादन या पिकापासून मिळेल. सर, आपण काही वेळापूर्वी उल्लेख केला की रोपवाटिकेमध्ये जर तणांचा प्रादुर्भाव झाला तर तो कसा नियंत्रणात आणायचा, पण लागवड केल्यानंतर सुद्धा या तणांचा प्रादुर्भाव कांदा पिकाच्या शेतीमध्ये आपल्याला झाल्याचा आपण पाहतो, तर कोणत्या तणनाशकांचा वापर करणं या ठिकाणी उचित ठरणार आहे?
हा निश्चितपणे की कांदा लागवडीनंतरसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी तणाचा प्रादुर्भाव हा जाणवत असतो आणि अशा वेळी आपल्याला जर कांदा हे पीक हे जर आपल्याला तणमुक्त ठेवायचं असेल आणि कांदा पिकाची वाढ ही जोमदार करायची असेल आणि रोगकिडीपासून जर मुक्त ठेवायचं असेल तर कांदा पीक हे आपल्याला तणमुक्त असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मग तणाचा बंदोबस्त करणं शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा प्रश्न येतो. आणि अशा वेळी मात्र जर मजूर उपलब्ध झालेच नाही तर त्या ठिकाणी मग आपण वेळेवरती कांदा पिकातील तणाचा बंदोबस्त करू शकत नाही आणि मग त्या ठिकाणी गवताचा प्रादुर्भाव झाल्यामुळं मुख्य आपलं कांदा पीक जे आहे त्या कांदा पिकाची वाढ होत नाही.
बरं.
म्हणून रासायनिक तणनाशक वापर करणं हे एक आज काळाची गरज आहे. आणि हे करत असताना मात्र जे रोपवाटिकेमध्ये जसे सांगितले की गोल हे तणनाशक आहे किंवा पेंड्यामेथिलीन आहे, त्याचबरोबर डकेल नावाचं एक सध्या नवीन बाजारामध्ये तणनाशक आलेलं आहे, तर यापैकी कुठल्याही एका तणनाशकाचा वापर करून आपण त्या ठिकाणी कांदा पिकातील तणाचा बंदोबस्त केला पाहिजे. परंतु शेतकरी बांधवांना या ठिकाणी मी एवढं सांगेन की वारंवार तणनाशकाचा वापर करणं हे सुद्धा धोक्याचं आहे. म्हणून त्यासाठी थोडं पिकाची फेरपालट करणं, पिकांचं दुसऱ्या पिकाचं उत्पादन घेणं किंवा हिरवळीसारखे खतं जे आहेत त्या पिकांची लागवड करणं अशा प्रकारचं शेतकरी बांधवांनी उपाययोजना केली पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की बऱ्याच शेतकरी बांधवांचा असा समज आहे की खतांचा जास्त वापर केला म्हणजे कांदा चांगला पोसला जातो आणि चांगलं उत्पादन आपल्याला मिळतो, पण खतांचा असमतोल वापर त्याच्या साठवणुकीच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरतो. तर खतांचा वापर करताना समतोल वापर कसा करायला पाहिजे?
प्रत्येक वनस्पतीसाठी आपल्याला रासायनिक खतांची गरज लागते आणि त्यासाठी कांदा पिकासाठी सुद्धा जे रासायनिक खतं आहेत त्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश आणि त्याचबरोबर शेणखत, अशा या प्रकारचे आपल्याला सेंद्रिय आणि रासायनिक खतं आपल्याला पिकासाठी उपयुक्त असतात. त्यामध्ये आपण विद्यापीठाने 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश प्रति हेक्टरी आपण शिफारस केलेलं आहे. आणि त्यापैकी 50 किलो नत्र, संपूर्ण स्फुरद आणि पालाश हे लागवडीच्या वेळी आणि त्याचबरोबर 30 किलो सल्फर जे आहे प्रति हेक्टरी आपण या पिकाला द्यायचं आहे. आणि राहिलेला जो निम्मा नत्र आहे तो लागवडीनंतर आपल्याला 2 समान हप्त्यामध्ये लागवडीनंतर 1 महिन्यानी आणि लागवडीनंतर 1.5 महिन्यांनी या पिकाला देणं गरजेचं आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये लागवड केल्यानंतर 50 दिवसानंतर कांदा पिकाला कुठल्याही रासायनिक खतांचा वापर करू नये, अन्यथा बऱ्याच वेळा की त्याचे दुष्परिणाम आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात.
आमची माती आमची माणसं.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10:30.
आमची माती आमची माणसं.
आपल्याला या कांदा पिकासाठी रेन पाईपचा वापर करता येतो का, याविषयी आपण काय माहिती द्याल?
कांदा पिकामध्ये आपण जर पाहिलं तर आपण पाटपाणी, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि रेन पाईप असे वेगवेगळे पर्याय शेतकरी बांधवासमोर असतात. आणि यापैकी मग बरेचसे शेतकरी बांधव अलीकडच्या काळामध्ये रेनपाईपचा सुद्धा वापर करतात, तुषार पद्धतीचा वापर करतात. परंतु ह्याचा वापर जर करत असताना आपण सुरुवातीला फक्त लागवडीनंतर आपल्याला 2 महिन्यापर्यंत आपण रेनपाईपचा वापर करू शकतो. तदनंतर आपल्याला त्या ठिकाणी ती रेनपाईपचा वापर करणं हे धोक्याचं ठरू शकतं. म्हणून आपण त्या ठिकाणी ड्रीप किंवा जे पाटपाणी आहे याचा आपल्याला वापर करावा लागेल.
बरं.
कारण का की अशा वेळी 60 दिवसानंतर कांदा पोसायला सुरुवात होते आणि त्या ठिकाणी जर त्या कांद्याच्या कोंबामध्ये जर पाणी गेलं तर ते कांदे सडतात आणि साठवणुकीमध्ये लवकर खराब होतात. म्हणून आपल्याला की रेन पाईपचा वापर हा लागवडीनंतर आपल्याला 2 महिन्यापर्यंत सोयीस्कर ठरतो.
खतांचा वापर कसा करायचा हे आपण सांगितलं, पण आता कांदा पोसण्यासाठी अशी काही खास औषधं किंवा खतं आहेत का ज्याचा वापर शेतकरी बांधव करू शकतात आणि चांगल्या प्रकारे कांदा पोसला जाऊ शकतो?
2 महिने लागवडीला झाल्यानंतर कांदा पोसण्याला सुरुवात होते आणि अशा वेळी जर आपण त्या ठिकाणी जे काही आता मी रासायनिक खतं सांगितले त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रेड उपलब्ध आहेत. तर त्यापैकी जी पहिली ग्रेड आहे तर 05234 आणि 0050 अशा दोन प्रकारच्या ज्या पाण्यात विरघळणारी जी रासायनिक खत त्यांचं जर आपण लागवडीनंतर 2 महिन्यांनी एक पहिला फवारा आणि दुसरा फवारा त्यानंतर 15 दिवसांनी दिला तर आपल्याला त्या कांदा पिकाचं पोषण चांगलं होतं, कांद्याचा आकार चांगला वाढतो आणि आपल्याला त्यापासून चांगलं उत्पादन मिळतं. अशा प्रकारे आपल्याला शेतकरी बांधवांनी की ह्या ज्या पाण्यात विरघळण्या ग्रेड्स आहेत आणि त्याचबरोबर एक जर आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने फुले मायक्रोग्रेड 2 हे जे सूक्ष्म अन्नद्रव्याचे खत तयार केलेले आहे त्याचे जर आपण 1 ते 2 फवारे जर घेतले तर ते सुद्धा आपल्याला त्या पिकासाठी पोषक ठरू शकतात आणि कांद्याचं पोषण होण्यासाठी आपल्याला मदत करू शकतात.
सर, आता बऱ्याच वेळा असं होतं शेतकरी बांधवांनी कांदा लागवड केल्यानंतर खतांचा बेसुमार वापर झाल्यामुळं या कांदा पिकाची वाढ होऊन या कांदा पिकाच्या माना जड होतात असं म्हटलं जातं. तर या अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनी काय निर्णय घ्यायला पाहिजे?
बरेचसे शेतकरी बांधवांना एक असं वाटत असतं की आपण नत्रयुक्त खताचा जास्त वापर केला म्हणजे आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं आणि मग ज्या ठिकाणी युरियासारख्या खताचा अतोनात वापर असेल अशा ठिकाणी काय होतं की कांद्याच्या पातीची वाढ जोरदार होते, कांद्याच्या माना जाड होतात आणि कांद्याच्या माना जाड झाल्यामुळं कांदा खाली पोसत नाही आणि अशा वेळी मग प्रॉब्लेम येतो. तर अशा ठिकाणी शेतकरी बांधवांनी काही घाबरण्याचं कारण नाही. अशा वेळी जर आपण कांदा पिकाची लागवड केल्यानंतर साधारणतः 70 ते 75 दिवशी सायकोशील नावाचं जे संजीवक आहे की वाढ रोधक संजीवक आहे तर त्याची 500 ppm या प्रमाणात फवारणी केली तर आपल्याला त्या ठिकाणी त्या कांद्याच्या पातीची वाढ थांबते आणि तो संपूर्ण अन्नरस जो आहे तो कांदा पिका पोषण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो.
खरं तर कांदा पिकाची जी शेल्फ लाईफ आहे ती आपण चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो, पण त्यासाठी फक्त लागवडीनंतरच कांदा पिकाची काळजी घेणं उचित ठरणार नाहीये. तर लागवडीपूर्वी किंवा लागवडीच्या सुरुवातीपासून जर आपण कांदा पिकाला खत पाणी व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर आपण साठवणूक क्षमता जी आहे कांदा पिकाची ती वाढवू शकतो. याविषयी आपण काय माहिती द्याल?
कांदा पिकाची जर साठवणूक करायची असेल तर कांदा पिकाची लागवड झाल्यापासून काढणीपर्यंत आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागते. म्हणजे काढणीपर्यंत आणि काढणी पश्चात अशा दोन प्रकारची आपल्याला काळजी घ्यावी लागते.
बरं.
सुरुवातीपासूनच आपल्याला योग्य आणि संतुलित रासायनिक खताचा वापर करणं गरजेचं आहे, पाण्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कांदा काढणीला तयार होत असताना 15 दिवस अगोदर पाणी आपल्याला त्या ठिकाणी बंद करणं आणि त्याचबरोबर कांदा चांगला टिकावा, बुरशीची लागण होऊ नये म्हणून जर आपण जे बुरशीनाशक जे आहे 22 टीन किंवा जे M45 यासारखं जे बुरशीनाशक आहे त्याचं जर आपण फवारा घेतला तर आपल्याला त्या ठिकाणी कांदा चांगला साठवतो. त्याचप्रमाणे कांदा काढणीनंतर आपण तो 4 ते 5 दिवस आपण शेतामध्ये चांगला सुकवला पाहिजे आणि त्यानंतर सुकवल्यानंतर माना कट करून साधारणतः 3 ते 4 सेंटीमीटर माना कट करून सावलीत वाळवला तर असा कांदा आपण जास्तीत जास्त काळ जो आपण साठवणुकीमध्ये चांगल्या स्थितीमध्ये आपण साठवू शकतो.
बरोबर. म्हणजे लागवडीपूर्वी आणि लागवडीनंतर अशा दोन्ही टप्प्यांमध्ये जर आपण खतांचा, पाण्याचा आणि अंतर्गत मशागतीचा आपण उचित वापर केला तर आपण या कांदा पिकाची साठवण क्षमता जी आहे ती चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो असं दिसून येत आहे. गेल्या काही वर्षांमध्ये कांदा पिकावर अनेक रोग किडींचा प्रादुर्भाव होतो, ज्यामुळे शेतकरी बांधव त्रस्त आहेत. यामध्ये करपा रोग असेल किंवा अन्य काही रोग असतील, या रोगांवर नियंत्रण मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनी काय करायला पाहिजे?
कांदा पिकावरती प्रामुख्याने येणारा रोग म्हणजे करपा रोग आणि कांदा पिकावरती येणारी महत्त्वाची कीड म्हणजे फुलकिडे किंवा तुडतुडे असं म्हणतो. तर ह्या दोन किडी आणि रोगामुळं आपल्याला कांदा पिकाचं अतोनात नुकसान होत असतं. म्हणून जर आपल्याला ह्या रोग आणि किडीचा बंदोबस्त करायचा असेल तर लागवडीपासून त्याची योग्य काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये की लागवड केल्यानंतर जे निळे चिकट सापळे आहेत, निळे चिकट सापळे आपल्याला एकरी 20 या प्रमाणात आपण शेतामध्ये लावले पाहिजेत.
बर.
त्यानंतर आपण निंबोळी अर्काची फवारणी केली पाहिजे. त्यानंतर दशपर्णी अर्क आहे त्याची फवारणी केली पाहिजे. आणि त्यानंतर जे आपले रासायनिक कीटकनाशक आणि बुरशीनाशक आहेत, ह्या रासायनिक कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचा वापर करून आपल्याला किडी आणि रोगाचा बंदोबस्त करता येतो. आणि त्यासाठी आपण ज्यावेळी कांदा पिकावरती वेगवेगळी जे कीटकनाशक किंवा बुरशीनाशक आहेत ते फवारत असताना मात्र शेतकरी बांधवांनी एक काळजी घ्यायची की त्यामध्ये चिकट द्रव टाकायचं, कारण कांद्याची पानं अतिशय गुळगुळीत असतात आणि जो आपण औषधाचा फवारा मारला आहे तो चिटकून राहावा आणि त्याचे योग्य परिणाम मिळावा म्हणून त्यामध्ये चिकट द्रव टाकून आपण जर अशी फवारणी केली तर आपण सुरुवातीपासून योग्य काळजी घेतली तर कांदा पिकावर येणारे जे काही रोग आणि किडे आहेत त्याचं आपल्याला नियंत्रण चांगल्या प्रकारे करता येतं आणि आपलं कांदा पीक जे आहे रोग आणि किडीपासून आपल्याला संरक्षित करता येतं.
बर. हां, अगदी खरं आहे सर. खतांचा समतोल वापर आपण केल्यानंतर या रोगांवरती आपण नियंत्रण मिळवू शकतो. खरं तर या आजच्या कार्यक्रमात आपण खूप उपयुक्त माहिती या विषयाला अनुसरून देत आहे, पण कार्यक्रमाची वेळ बघता आपल्याला ही चर्चा आटोपती घ्यावी लागतीये. सर, ते शेवटी शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
शेतकरी बांधवांना मी एवढा संदेश देऊ इच्छितो की कांदा पिकाची जर आपल्याला लागवड करायची असेल तर सुरुवातीपासून जमिनीची निवड कशी करायची ही काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर योग्य जातीची निवड केली पाहिजे. योग्य त्या ठिकाणी रासायनिक जे तणनाशक आहे त्याचा संतुलित वापर केला पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला त्याचं पाणी व्यवस्थापन असेल आणि त्यानंतर त्या पिकाचं पोषण असेल आणि त्याची योग्य प्रकारे काढणी, अशा ह्या सर्व पंचसूत्रीचा जर आपण वापर केला तर निश्चितपणे कांद्याच पिकाचं शेतकरी बांधवांना एक चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळू शकतं आणि त्यांना शेतकरी बांधवांना आर्थिक फायदा होऊ शकतो.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आजच्या कार्यक्रमात आपण रब्बी हंगामातील कांदा पीक लागवड आणि तंत्रज्ञान या विषयाला अनुसरून माहिती आपण जाणून घेतली. खरं तर या रब्बी हंगामातील कांदा पीक हे आपल्याला जास्त उत्पादन मिळवून देणारं ठरतं आणि याची साठवण क्षमता सुद्धा चांगली आहे. फक्त खतांचा आणि पाण्याचा योग्य वापर आणि लागवडीचं उचित तंत्रज्ञान जर आपण निवडलं तर निश्चित आपल्याला एकरी जास्तीत जास्त फायदा या रब्बी हंगामातील कांदा पिकापासून मिळू शकतो. डॉक्टर भरत पाटील सर, कार्यक्रमात आपण सहभागी झालात त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने खरोखर आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.